जिल्हा परिषदेसाठी गडहिंग्लजमध्ये 22 जणांचे 26 अर्ज दाखल. राजर्षी शाहू आघाडीकडून दोघांचे अर्ज. भाजपा आणि राष्ट्रवादीकडे इच्छुकांची संख्या अधिक. गडहिंग्लज तालुक्यातील 5 जिल्हा परिषद गटासाठी आज 22 उमेदवारांचे 26 अर्ज दाखल झालेत. विशेष म्हणजे राजर्षी शाहू आघाडी आकारास आली असून नूल आणि भडगाव जिल्हा परिषद गटात आघाडीकडून दोघांचे अर्ज दाखल करण्यात आलेत. भाजपा आणि राष्ट्रवादीकडे इच्छुकांची संख्या अधिक दिसून येत असल्यानं उमेदवारी निश्चित करताना पक्ष नेतृत्वाचा कस लागणार असल्याचं दिसून येत आहे. पाहुयात कोणत्या गटात कुणी कोणत्या पक्षाकडून अर्ज दाखल केलेत. नूल जिल्हा परिषद सुदर्शन शिवाजी बाबर शिवसेना, जयश्री संतोष तेली भाजप, संतोष रावसाहेब तेली भाजपा, तेजस्विनी अभिजित पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राजर्षी शाहू आघाडी. हलकर्णी जिल्हा परिषद गंगाधर बाळाप्पा भस्कोटी भाजपा आणि अपक्ष, इरगोंडा सतगोंडा पाटील भाजपा, राजेंद्र शामराव गड्ड्यांनावर स्वाभिमानी, रियाज निजाम शमनजी अपक्ष, रेश्मा रियाज शमनजी अपक्ष. भडगाव जिल्हा परिषद संदीप प्रकाश चव्हाण भाजपा, अण्णासाहेब विनायक पाटील भाजपा, अमरसिंह रामचंद्र चव्हाण राजर्षी शाहू आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस, मल्लिकार्जुन बाबासो आरबोळे अपक्ष. गिजवणे जिल्हा परिषद मीनाक्षी विठ्ठल पाटील भाजपा, दीपाली गणपतराव डोंगरे भाजपा, प्रियांका नवज्योत देसाई राष्ट्रवादी काँग्रेस, अर्चना विक्रम पाटील राष्ट्रवादी काँग्रेस, सारिका संजय बटकडली अपक्ष. नेसरी जिल्हा परिषद प्रथमेश प्रकाश दळवी अपक्ष, गिरिजा जिवाजी शिंदे भाजपा आणि अपक्ष, जिवाजी विजयसिंह शिंदे अपक्ष, हेमंत तुकाराम कोलेकर अपक्ष.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.